डीजे वाजवण्याची परवानगी देण्यात येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांची माहिती. बीसीबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचे पालन करून डीजेचा आवाज कमी करा, आपणास डीजे वाजवण्याची परवानगी देण्यात येत आहे, अशी घोषणा जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी देताच शांतता सभेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. लोकमान्य टिळक यांनी लोकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने सुरू केलेला गणेश उत्सवाची परंपरा आजही कायम आहे. तीच शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला मदत करावी असे आवाहन सुद्धा त्यांनी केले आहे.
श्री पंकज पंकज अतुलकर आणि S P trainee Shri Devani madam आणि मंचावर उपस्थित सगळे अधिकारी आणि सगळ्या हिंदू आणि मुस्लिम बंधू भगिनींनो, सगळ्यांना नमस्कार. आपल्याला महाराष्ट्रामध्ये गणपती म्हणजे हे जस्ट एक त्योहार सारखे नाही आहे, आपल्या पूर्ण कल्चरमध्ये पार्ट आहे. सगळ्यांना माहिती आहे की हे त्योहार कशा चालू झालेला आहे, हे उत्सव कशा चालू झालेला आहे, पण खूप खूप साऱ्या लोकांना माहिती नाही आहे. अठराशे त्र्याण्णवला म्हणजे एटीन नाईन्टी थ्रीला बालगंगाधर तिलकने गणेश उत्सव म्हणून चालू केलेला होता. त्या दरम्यान जेव्हा त्यांना चालू केलेला आहे तेव्हा आपला पूर्ण भारतमध्ये एज्युकेशन म्हणजे लिटरसी रेट खूप कमी होता. त्यामुळे आपल्या लोकांना अगर स्वातंत्र्याच्या बद्दल सांगितल्यासाठी त्यांना काही कळत नाही, स्वातंत्र्य म्हणजे पण कळत नाहीये. त्यांना लोकांना एकत्रसाठी आणण्यासाठी हे गणेश उत्सव चालू करून लोकांना म्हणजे गणेश उत्सवाच्या दरम्यान त्या दरम्यान त्यांना स्वातंत्र्य कशा आपल्याला पाहिजे म्हणून ते चालू केलेलं आहे. तेव्हापासून चालू झालेलं आहे, आतापर्यंत पण आपला हे उत्सव चालू आहे. आणि म्हणजे विथ टाइम आपला उत्सव हे बदली बदल झालेला आहे, त्याच्यामध्ये खूप खूप चेंजेस झालेले आहे. आणि मी आले म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा आढावा घेताना आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही निलेश नीलम नाईक साहेबांना सांगितलं की खूप शांतताप्रिय शहर आहे, सही आहे, पण सेन्सिटिव्ह पण आहे. म्हणजे आपण थोडा सोडले आपल्या हातातून पण जाऊ शकतात. असं नाही आहे की म्हणजे आता शांतता आहे म्हणजे असं आम्ही सांगू शकत नाही, पुढील पण म्हणजे शांतता तसे असतात म्हणून आपल्याला शांतता ठेवण्यासाठी खूप खूप प्रयत्न करतो आपण. म्हणजे तुम्ही बघितले असेल गेल्या सात आठ वर्षापासून इकडे ए एस पी म्हणून पण I P S ला दिलेला गेलेला आहे, त्याचा पण खूप खूप रोल आहे ते शांतता ठेवण्यामध्ये. आणि आम्हाला माहिती आहे जो जो गुन्हेगार आहे इथे आम्ही सगळ्या गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. जो दंगलमध्ये असेल, एच एमच्या इश्यूजमध्ये असेल, नाहीतरी बाकी जो पण आपल्याला शांतता भंग करण्यासाठी जो जो प्रयत्न करणार आहे सगळ्यांच्यावर ऑलरेडी आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आणि बाकी जो जो छोटा मोठा लोक म्हणजे जो पण छोटा मोठा लेवलला असेल ते पण प्रयत्न करण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांच्यावर पण आपण कारवाई आपण पुढच्या दहा दिवसमध्ये करणार आहे, त्यांना तडीपार पण करणार आहे.
आणि आपल्या जो ईदच्या बद्दल सांगितलं असेल, आता मी सकाळी उमरखेडमध्ये मीटिंग घेतला होता, शांतता समितीचा मीटिंग घेतला होता. तिकडे लोक स्वतः येऊन ते सांगितले की सतरा आणि अठरा तारखेला आपला गणेश उत्सव आहे, त्यामुळे आपण एकोणवीस तारखेला घेतो. कारण काय, माझ्या विनंती असा आहे की तुम्हाला वाटत की काय होणार नाहीये, पण पूर्ण आपला गणेशच्या मूर्ती रोडवर असतात, काही तुम्ही इकडे पण जाताना तिथून जाताना काहीतरी घटना घडले, आपण अशा घटना आपण म्हणजे we cannot tolerate that kind of issues. त्यामुळे माझ्या विनंती आहे की तुम्ही म्हणजे गणेश उत्सवाच्या नंतर घ्या, तुम्ही एक दिवसाच्या नंतर नाहीतर दोन दिवस नंतर जेव्हा पण तुम्ही घ्यायचे असेल तेव्हा पण घ्या. आणि माझ्या हे विनंती आहे की सगळ्या ईद कमिटीला ना की तुम्ही गणेशच्या नंतर घ्यायचे आहे, माझ्या विनंती आहे. आणि जो जो बेसिक सूचना आहे सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे काय केलं पाहिजे काय केलं नाही पाहिजे, आपल्याला ऑलरेडी पोलीस स्टेशन लेवलतून दिलेलं असेल, म्हणजे पूर्ण रोड आपण मंडपसाठी ब्लॉक केला नाही पाहिजे. फक्त हे माझ्या सूचना नाही आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून सूचना आलेली आहे, फक्त one third of the road ही आपण ऑक्युपाय म्हणजे ते मंडपसाठी आपण ठेवला पाहिजे. आणि सगळे ठिकाणी जिकडे जिकडे मंडप आहे की तुम्ही स्वतः तुमच्या लेवलला सीसीटीव्ही लावायचे आहे आणि रात्रीभर म्हणजे दिवस आणि रात्रीपर्यंत पूर्ण तुमच्या लेवलला कमी कमीत कमी चार पाच लोकांना तुम्ही नेऊ त्यांच्या देखरेखसाठी तुमच्या लेवलला तुम्ही नेमणूक केला पाहिजे. त्याच्या त्याच्यासोबत तुम्ही जेव्हा पण पोलीस येतात त्याच्यासोबत तुम्ही कोऑपरेशन करावा. आणि माझा एक्सपिरियन्स असा आहे, जो ऍक्च्युअल बघता आहे, जो भक्ती लोक मी बघितलेला आहे मिरवणूक जाताना, मी पण एएसपी पण काम केलेलं आहे, ॲडिशनल पण काम केलेलं आहे, टोटल ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे. मी जळगाव शहरमध्ये एएसपी असताना पण बघितलेलं आहे. जो ऍक्च्युअल भक्ती लोकांना तकलीफ होतात डीजेच्या मुळे, ते म्हणतात की सर हे डीजे वाल्यांना बाजूला काढा, आपण अगर तिथे जाऊन आपण अगर हे करण्यासाठी पण आपल्याला मोका मिळत नाहीये. सगळं लोक इथे डीजेच्या वादमध्ये जनरली अगर गणपती गल्लीतून इथून निघताना ते गल्लीमध्ये जेवढे पण लोक आहेत ते येऊन त्यांच्याकडे जो छोटा मूर्ती असेल नाहीतर ते त्यांना अर्पण करायचं असेल ते करण्यासाठी येतात, पण डीजेच्या मुळे ते होत नाही. आणि दुसरा आहे, मी सांगतो, माझा अभ्यास असा आहे, जेवढा पण इश्यू झालेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, नाहीतर दंगल दाखल झालेली डीजेच्या मुळेही झालेला आहे. तुम्ही बघा, गेल्या वर्षा पण दोन हजार तेवीस ला पुसदमध्ये दोन गुन्हा दाखल झालेला आहे गणपतीच्या वेळा, ते दोनों पण डीजेच्या मुळे झालेले आहे. डीजेच्या समोर मी नाचताना ते पुढच्या आदमी इकडे येऊन नाचले, नाहीतर इकडच्या आदमी तिकडे येऊन नाचले. आज नाचताना बघताना बाकी लोक येऊन मी बघायचं होता, ते येऊन मला बीर बाटली घेऊन मारली आहे. कारण काय म्हणतो, मला कोणाच्या विरुद्ध नाहीये, पण इश्यू असा आहे की तुमच्या लेवलतून जे मंडपचे लोक आहे तुमच्या कंट्रोलतून निघतात, तसं नाही झालं पाहिजे म्हणून आपल्याला असं आहे. आणि बॅन असे असं आहे, डीजेवर बॅन नाहीये, साऊंडवर आहे, म्हणजे साऊंड लिमिट आहे, ते आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाने पण ते दिलेलं आहे. एवढा साऊंड लिमिटमध्ये तुम्ही जो पण करायचं करायचं आहे.
पण आपल्याला कसं आहे आणि तुम्हाला जो जोशमध्ये कोणी पण आपल्याला ऐकत नाहीये. तो मंडपाला सांगतात काही इकडे तिकडे लोक दारू पिऊन येतात, आम्हाला माहिती आहे दारू पिऊन काय पण करतात. आणि जो ऍक्च्युअली मी म्हटलं की जो भक्ती लोक आहे ऍक्च्युअली त्यांनाही काय केलं पाहिजे आपण डिसिजन घेतो. आणि आणि नक्की मी क्लिअरली सांगतो की तुम्ही गेल्या वर्षा मी सांगतो इथे उमरखेडमध्ये डीजे सोबत ते लेझर पण लावलेले आहे आणि लेझरचा लाईट ते शिवाजी पुतळ्यावर लावले, त्या पुतळ्यावरती आहे अशा आले की मिनार आणि मशीद सारखे आले, त्यामुळे पण तिकडे छोटासा दंगल झालेला आहे. म्हणजे अशा गोष्टी अगर तुम्ही म्हटले की पहिले पारंपरिक पद्धतीने होतात, त्यातून डीजे आले, डीजे सोबत अशा लेझर लाईट जमा झालेली आहे, अशा होते होते आपल्याला खूप खूप अडचणी निर्माण झालेली आहे. आणि नक्की अगर आपला आपण डिस्कशन केल्यानंतर तुम्हाला कळवणार आहे डीजे अलो करायचे का नाही आणि त्याच्यावर पण काही नियम ठेवणार आहे. अगर नियम पालन केले तर आपण नक्की पॉझिटिव्हली तुम्हाला डिसिजन ठरवणार आहे. पण नक्की मी सांगतो की लेझरला तुम्ही फॉलो करू नका, सगळ्यांना ही माझा विनंती आहे. आणि काही लोक जो सांगितलेलं आहे शंबाल कुकरी आणि बालेगावचं त्याच्याबद्दल पण त्याच्यावर पण आपलं लक्षात आहे. आम्ही नेहमी अपडेट देतो, म्हणजे आम्ही अपडेशन देतो की कुठल्या कुठल्या काय चालू आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे. आमचा मुख्य उद्देश कोणाला तकलीफ द्यायची नाही. आमचा मुख्य उद्देश असा आहे की आपला पुसद शहर पूर्ण दंगलमुक्त आणि मंगलयुक्त झाला पाहिजे म्हणून आपला मुख्य उद्देश आहे. त्यासाठी आपण हे नियम ठेवलेले आहे. आणि या शांतता कमिटी मीटिंगसाठी सगळ्या लोक तुम्ही गाव गावातून आलेला आहे आणि शहराचे पण खूप खूप ज्येष्ठ नागरिक आणि वरिष्ठ नागरिक तुमच्या वेळात वेळा काढून इकडे येऊन आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे, तुमच्या अडचण पण सांगितलेलं आहे. आम्ही पूर्ण तुमचा इश्यूज नोंद केलेला आहे, त्याच्यानुसार आपण कारवाई करतो. आणि तुमच्या वेळात काढून इकडे येऊन आम्हाला सजेशन द्यायच्यासाठी मी खूप खूप आभार आहे आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर ईद ए मिलाद निमित्त जी मिरवणूक निघणार आहे ती गणेश उत्सवानंतर काढावी असे आवाहन सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी केले. पुसद शहर भविष्यात दंगलमुक्त व मंगलमुक्त राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे त्यांनी आवाहन केले. याप्रसंगी डॉक्टर मोहम्मद नदीम, ॲडव्होकेट आशिष देशमुख, दीपक आसेगावकर, सय्यद इस्त्याक, ओमप्रकाश शिंदे, खान मोहम्मद खान, रेश्मा लोखंडे, जैनुल सिद्दीकी, सुभाष राठोड यांनी प्रशासनाला काही सूचना दिल्या आहेत. गणेश उत्सवामध्ये डीजेचा वापर करू द्यावे असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय चव्हाण यांनी तर उपस्थितांचे आभार पोलीस स्टेशन पुसद शहरचे पोलीस निरीक्षक ठाणेदार उमेश बेसरकर यांनी मानले.
ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सगळ्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत. त्याकरिता सरांनी जो वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे त्यांचा त्याकरिता मी फार फार आभारी आहे. तसेच निलय नाईक साहेब, माजी आमदार साहेब, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्हाला अशा शांतता कमिटीच्या संबंधाने नेहमी नेहमी मदत करत असतात, मोलाचे सहकार्य करत असतात. त्यांनी सुद्धा सदर शांतता कमिटीला आवाहन करून शांतता राखण्याचे आवाहन केले आणि पुसदमध्ये पुढे काही कोणत्याही प्रकारचा दंगा धोका होणार नाही याची हमी सगळे राजकीय पक्षाच्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. तसेच उपयुक्त सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर साहेब, तहसीलदार साहेब, सी ओ साहेब, निरीक्षणाधीन I S अधिकारी तिवारी मॅडम, एम सी बीचे अधिकारी, इतर राजकीय पदाधिकारी, डीजे धारक तसेच गणपती सदस्यांचे पदाधिकारी हे सगळे मंडळाचे अधिकारी.
शांतता कमिटीच्या बैठकीला सर्वश्री ॲडव्होकेट विश्वास भवरे, किशोर कांबळे, साकिब शाह, लक्ष्मण कांबळे, सय्यद अनवर, जिया शेख, दीपक परिहार, अनिश चव्हाण, गिरीश अग्रवाल, परमेश्वर जयस्वाल, संजय पाटील कान्हेकर, विजय जाधव, परमेश्वर जयस्वाल, पंजाब भोयर, विजय जाधव, गणेश मंडळाचे व ईद मिलू मिलादुन्नबी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. गणेश उत्सव आणि कोणताही सण उत्सव हा उत्साहाने तरुण साजरा करीत असतो. दोन दिवसांवर गणपती उत्सव सुरू होण्यापूर्वी डीजेची परवानगी प्रशासन नाकारत आहे. त्यामुळे अशातून कोणत्याही गोष्टीचा विस्फोट होऊ शकतो. महाराष्ट्रात डीजेसाठी बंदी नसताना पुसदमध्ये डीजेला बंदी करणे एक प्रकारे अन्याय होईल. डीजेसाठी काही नियम घालून दिले तर चालतील. मंडळांनी डीजेसाठी पेमेंट दिले आहे. तरुण उत्साहाने भाग घेत आहे. त्यामुळे तरुणांच्या उत्साहाचा विचार करून डीजेसाठी परवानगी द्यावी अशी विनंती जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांच्याकडे महाराष्ट्रीयन गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी केली.
आपल्या जिल्ह्याचे नव्यानेच रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय चिंता साहेब, आमचे मोठे बंधू माजी आमदार ॲडव्होकेट निलयभाऊ नाईक, आपल्या पुसदचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय पंकजजी अतुलकर साहेब, उपविभागीय अधिकारी आदरणीय बिजोल साहेब आणि सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग, पुसद परिसरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, गणेशोत्सव मंडळ आणि इतर सर्व मंडळातील माझे बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनी, माझी एस पी साहेबांना विनंती आहे की सभा जेव्हा सुरू झाली त्यावेळेस तरुणांमधनं प्रत्येक वेळेस डीजे हा प्रश्न उपस्थित केला गेला. याबद्दल साहेब आपण मार्गदर्शन करणारच आहात, पण मला असं वाटतं की गणेशोत्सव आणि कुठलाही उत्सव हा जेव्हा उत्सव तरुणाई उत्सवाने साजरे करते त्यांच्यातला तो उत्साह असतो.
एक मिनिट, डीजेच्या संदर्भामध्ये अचानकपणे आता त्यांचं एक म्हणणं, आम्ही जेव्हा इथे आलो पहिल्यांदाच एक लक्षात हॅलो पहिल्यांदाच असं लक्षात आलं की सात तारखेला गणपती बसतोय आणि आपण दोन दिवस आधी त्यांना डीजेच्या संदर्भामध्ये परवानगी नाकारतोय. तर मला असं वाटतं साहेब, कुठेतरी एखादी गोष्ट प्रेशराईज जर केली तर त्याचा विस्फोट होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये तुमच्या भावना या ठिकाणी होतोय, त्या बाबतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर डीजे बंदी असेल सर तर पुसदला काही प्रॉब्लेम नाही, परंतु जर आपण पुसदला वेगळा न्याय आपण लावू आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय लावू तर मला असं वाटतं थोडंसं कुठेतरी त्याच्यामध्ये हे केल्यासारखं होईल. आपण त्याच्यामध्ये नियम घालून द्या, कारण की मंडळांनी त्या ठिकाणी ऍडव्हान्स दिलेले आहेत, त्यांनी तिथे पेमेंट केलेलं आहे, अनेक तरुण जे आहेत ते उत्साहाने त्या ठिकाणी भाग घेत आहेत. कदाचित त्या बाबीचा कुठेतरी वेगळा परिणाम त्या ठिकाणी व्हायला नको या संदर्भात प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आपण एक या गावातील नागरिक म्हणून आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या बाबतीमध्ये सहानुभूतीपरक विचार करावा.
मुस्लिम बांधवांच्या ईद मिलाद साजरा करण्यासाठी संविधानिक अधिकारावर प्रशासनाने गदा आणू नये, त्यांनाही आवश्यक ते नियम घालून उत्सव साजरा करू द्यावा अशी विनंती देखील आशिष देशमुख यांनी केली.
सतरा तारखेच्या बाबतीमध्ये आता इश्तियाक भाईंनी सांगितलं, सतरा तारखेची मिरवणूक जी आहे ईद ए मिलादुन्नबीची, मागच्या वेळेस आमच्या मुस्लिम बांधवांनी अतिशय मोठ्या मनाने गणपती विसर्जनाच्या दिवशी तो दिवस येत असल्यामुळे त्यांनी त्यांची मिरवणूक रद्द केलेली होती. परंतु आता जेव्हा आदल्या दिवशी तो सण येतोय, मला असं वाटतं की ह्या दोन्ही सण उत्साहामध्ये दोन्ही धर्माच्या तरुणांना तरुणींना त्या ठिकाणी साजरा करण्याचा घटनेने अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आपण त्यांच्या उत्साहावर कोणत्याही प्रकारचं विरजण न घालता, कोणत्याही प्रकारची त्यांच्यावरती जबरदस्ती न करता याच्यातला एक चांगला तोडगा आणि सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो, जेणेकरून आमच्या पुसदची परंपरा साहेब, जे एक कधीतरी कोणीतरी एखाद्या दिवशी एक लागलेलं गालबोट ते आम्हाला सगळ्यांना पुसदच्या बाबतीतला तो काळीमा पुसून टाकायचा आहे. त्याच्यामुळे आमची पण सगळ्यांची जबाबदारी आहे की असे कुठल्या प्रकारची अप्रिय घटना घडणार नाही याच्याकरता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी दक्ष राहू. परंतु आपण आमच्या सगळ्या नागरिकांचा या ठिकाणी विचार करून त्यांच्या उत्सवावर पाणी फिरणार नाही या संदर्भात प्रयत्न करावे, एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी.
धन्यवाद ॲडव्होकेट आशिष भाऊ. लतीफ.